नरा बैल सुटला, सेमी चार सुटला. लढत चालू आहे, सुंदर अशी दोघात लढत आहे. पुन्हा एकदा सोन्यानं डबल टाप टाकला आणि निर्विवाद वर्चस्व आहे. परवा दहा तारखेला जे औंधाला मैदान झालं त्या औंधाच्या मैदानातील एक नंबरचा जोडा टाप पळाला. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी कालेगाव माता प्रसन्न धारपुडी पलवान विराज पवार उंबरडे ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं. त्यावर बसताना पुन्हा एकदा खटाव तालुक्याची मुलुख मैदानी तोप सोन्या ड्रायव्हर खटावकरांचं हार्दिक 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 अभिनंदन. गाडी फायनलला पात्र आहे. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला तात्या पैलवान गिरवीकरांचा भुंडा सोन्या आणि डावीला पळाला तालीम संघ झारपुडीकरांचा आदत किंग पिस्टन.